माझा आरक्याचा 1.5 एकराचा प्लॉट होता. शुक्रवारी संध्याकाळी अज्ञात चोरट्यांना जवळजवळ 60 ते 70 क्विंटल माल चोरून नेला आणि त्याचा सरासरी बाजारभाव किलोला 60 ते 75 रुपये होता. त्याच्यावर काहीतरी पोलिसांनी ॲक्शन घेतला पाहिजेत.
किती रुपये झाले असते याचे एकूण?
त्याचे सरासरी जवळजवळ 2-2.5 लाख रुपये झाले असते.
हो, मग ते चोरी गेले का?
हो ना, हो ना.
हां, स्टार्ट.
मी ललित धोंडराम भोसले, सारोळे खुर्द. माझे बंधू जितेंद्र अशोकराव भोसले यांचा 2 एकराचा ISSNचा प्लॉट आहे. त्यांचा अज्ञात व्यक्तींनी मंगळवारी रात्री द्राक्षे चोरून नेलेले आहे. त्यांनी जवळजवळ 20 ते 25 क्विंटल द्राक्षे चोरून नेलेले आहे. त्याचा आजच्या बाजारभावाप्रमाणे 70 रुपयाने सात्रिक एकवीस 2 ते 2.5 लाखाचं नुकसान केलेलं आहे, म्हणजे चोरी केलेली आहे त्यांनी. त्यामुळे पोलिसांनी याच्यावर लक्ष द्यावे आणि चोरांचा बंदोबस्त करावा ही आमची मागणी आहे.